चला मंडळी, आमचे शेत बघायचं का बघाय. पावसानं तळ खूप भरलंय, किती छान वाटायलंय ना तळ. हे आमचं पत्र्याचं शेड आहे. का कोबा सुद्धा रेडी झाला आता, फक्त ह्याच्यात पिल्ले वगैरे सोडायचे, कोंबड्या आणून सोडायचे आता, तेवढंच राहिलं. बघा तळ खूप भरलंय, खूप छान वाटायला लागले. आता खूप ऊन पडले, पाऊस पण उघडायला आहे. तर का त्याच्यामध्ये ते बदकं काय ते पळायला लागले, तर मासे वगैरे हुडकीत असतील, पण आणि काय एवढे मासे आले नसते त्याच्यात. आता जसं पाऊस पडन एक एक त्यांना येतात मासे पण, पण छान वाटायला लागले आता पावसाळ्याचं. उन्हाळ्याचं एकदम एकदम कडक उन्हाळा गेला, पावसाने तर सुरुवात चांगली केली. हे आमच्या लेकरांना तर लय तळ्यात पोहा वाटते, पाण्यात खेळा वाटते जायचं. सकाळी सकाळी म्हणत होते आज चला पोहायला, चला पोहायला, पण पहिल्यांदा कसं थोडं जरा घाण पाणी असते, त्याच्यामुळे काय ते आता पोहून आंघोळ्या करून काय दिलं नाही तर. पण आता इथून पुढं चांगलं स्वच्छ पण पाणी होतं, पुन्हा करतात लेकरं आंघोळी. शिवम, शिवम आंघोळ करायला जायचं जायचं आता थोडं घाण पाणी छान पाणी झाले की मग जायचं. मजा वाटते पोहायला पण. कुणाकुणाला येते पोहायला? आपल्याला पण येते, आम्ही पण शिकलेले आहेत खूप लहानपणी शिकलेले आहेत. जनावर ते जायचं पाणी पाजायला, तिकडंच पोहायचं. मी पण शिकलेले आहेत. लाईकमध्ये कळवा कुणाकुणाला पोहायचं येते, कारण आवर्जून शिकावं पोहायचं, कारण कुणाला कशी कधी वेळ कशी येईल ते सांगू शकत नसते. कारण लेकरांना ह्यांना सगळ्यांना शिकवा. लेकरांच्या आईवडिलांना मी एकच सांगते, त्यांना पोहायचं तर आवर्जून शिकवा. कुठे गावाकडे गेल्यावर दिवाळीच्या सुट्टीमध्ये पाणी असते, दिवाळीच्या सुट्टीत ह्याच्यात त्यांना पोहायचं पूर्ण शिकवा. हे तसं उकरू नको.